खाईल तर तुपाशी नाहीतर राहील उपाशी, असं काहीसं आज झालेलं होतं. सध्या मी नॉनव्हेज खात नाही आहे आणि क्रिशू पण खात नाही आणि एकटे आमचे मिस्टरच नॉनव्हेज खात आहेत. त्यामुळे काय झालेलं होतं, मी शाकाहारी बेत केलेला होता, पण यांना खायचं होतं काहीतरी चटपटीत. यांनी एक दोन वेळा मला म्हटलं की मटण आणते का, मटण आणते का, पण आता एकट्या माणसासाठी आणायचं आणि करायचं, आमच्यासाठी वेगळं करायचं, मी थोडा कंटाळा केला. मग ते असताना थोडेसे बसले, त्यानंतर त्यांनी सहज बाजूच्या काकांना विचारलं, काका कुठे जात आहेत? काका म्हटले, अरे मच्छी घ्यायला जातोय. बापरे, सोने पे सुहागा. यांनी लगेच सांगितले, काका माझ्यासाठीही घेऊन या. काकांनी अशी ताजी मस्त सुरमई आणून दिली. सुरमई आणल्यानंतर मी तिला स्वच्छ धुतली. चला म्हटलं आता आहोंनाही खुश करायलाच पाहिजे. त्यानंतर अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट केली, थोडासा लिंबू पिळला, मीठ लावलं, हळद लावली आणि छान तिला मॅरिनेट करायला ठेवून दिली. तोपर्यंत इकडे अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, घरातले एक दोन मसाले आणि चवीनुसार मीठ हे सगळं छान एकत्र केलं. हे झालं आपल्या मच्छीचा वरचा मसाला रेडी, म्हणजेच कोटिंग रेडी झालं. मच्छी लगेच मॅरिनेट झालेली होती मस्तपैकी. एक एक मच्छीचं तुकडे घेतलं, ह्या सगळ्या मसाल्यामध्ये घोळवलं आणि पॅनमध्ये अगदी एक दीड पळी तेल घातलं आणि त्यामध्ये हे सगळे तुकडे छान फ्राय करून घेतले. अगदी खूप तेलामध्ये तळून काढायची गरज नसते, कमी तेलातही आपली मच्छी छान फ्राय होते. आता दोघं बाजूंनी छान आलटून पालटून फ्राय करून घेतलं. आणि आता हा पॅन जो आहे ना, हा स्पेशल मच्छी तळण्यासाठीचाच पॅन आहे. तुम्हाला बऱ्याच जणांना वाटेल की हा पॅन खराब झाला आहे किंवा काय, पण माझी काही इच्छा होत नाही चांगल्या पॅनमध्ये मच्छी तळायची, म्हणून हाच पॅन मी वापरते. आता बघा दोघं बाजूंनी मच्छी छान फ्राय झालेली होती, अगदी कुरकुरीत झालेली होती मस्तपैकी. आहोंची तर मजा झालेली होती. गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत अशी मस्त मच्छी सजवून मी त्यांना दिली. म्हटलं बघा कसला भारी बेत झालेला आहे, एकच नंबर. तुम्हाला आवडली का आजची मच्छी फ्राय ते मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला तुम्ही अजिबात विसरू नका. चला बाय बाय.